राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अशी एक अप्रतिम अशी एक कविता आहे, या झोपडीत माझ्या. संत तुकडोजी महाराज यांचा जन्म 1909 तर मृत्यू 1968 झाला होता. राष्ट्रसंत म्हणून प्रसिद्ध झाले. लहानशा झोपडीत शांती सुखाचा अनुभव सदैव कसा असतो यांचं वर्णन मात्र त्यांनी खालील कवितेत केलंय. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. पाहुनी सौख्य माते, पाहुनी सौख्य माते, देवेंद्र तोही लाजे. पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. राजा सजी महाले सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.